राज्यात भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या दहशतीमुळे नागरिक त्रस्त झालेत. राज्याच्या रस्त्यांवर माणसांपेक्षा भटक्या कुत्र्यांची सत्ता दिसतीये. लहान मुलांवर, वृद्धांवर, महिलांवर कुत्र्यांचे हल्ले सुरूच आहेत आणि आता या अराजकतेवर न्यायालयालाच संताप आलाय. कोर्टाने थेट विचारले आहे की लोकांच्या जीवाचं मोल आहे का की नाही? भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण आणण्यात प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलंय. दररोज कुठेतरी हल्ला, कुठेतरी जखमी होते. महानगरपालिका, आरोग्य विभाग, प्राणी संवर्धन संस्था या सगळ्यांची जबाबदारी हवेत विरली आहे. हल्ल्यांवर हल्ले होत आहेत, पण उपाययोजना फक्त कागदावर. आणि मग नेहमीचं उत्तर मिळतं, मोहीम सुरू आहे. पण कोर्टाने स्पष्ट शब्दात सुनावलं आहे की मोहीम नको, आता उपाय हवा. प्रशासन करीत असलेल्या दुर्लक्षामुळे भारताची प्रतिमा परदेशात खालावली आहे. न्यायपालिकेने स्पष्टच विचारले आहे की प्रशासन झोपेत आहे का? कारण आता हा प्रश्न केवळ रस्त्यांवरच्या कुत्र्यांचा नाहीये, हा प्रश्न आहे त्या सुस्त व्यवस्थेचा, जी केवळ आकडे दाखवते, उपाय नाही. कोर्टाचा रोष योग्यच आहे, कारण प्रत्येक हल्ल्याच्या मागे एखादं मूल, एखादा जीव असतो. लोकशाहीत सत्ता लोकांसाठी असते, कुत्र्यांसाठी नव्हे. आता वेळ आली आहे कुत्र्यांचा नव्हे, माणसांचा हक्क प्राधान्याने पाहिला जावा.